श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे vasantpanchami. या वसंत पंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी vasantpanchami साजरी केली जाते. या दिवशी माता सरस्वतीची विशेषतः पूजा केली जाते, ज्यांना हिंदू धर्मात ज्ञान आणि विद्येची देवी देखील मानले जाते. तसेच या खास प्रसंगी तुम्ही काही वस्तू तुमच्या घरी आणल्या तर तुम्हाला देवी सरस्वतीचा आशीर्वाद मिळेल. शुक्ल पक्षातील ही पंचमी तिथी 2 फेब्रुवारीला सकाळी 9:14 सुरू होणार असून 3 फेब्रुवारीला सकाळी 6:52 संपेल. आता आपल्याला 2 फेब्रुवारीला म्हणजे उद्याच vasantpanchami ही साजरी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जावे, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलं मेहनत घेतात त्यांना मेहनतीचे पाहिजे तसे फळ मिळत नाही किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. आपली मुले पहिल्यांदा अशी नव्हती, पण आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये देखील आपल्याला फरक हा जाणवत असतो. तसेच ते घरामध्ये उद्धटपणे देखील बोलत असतात. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या जाणवत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तसेच आपल्या घरामधील आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम सरस्वती देवी नमः लिहायला विसरू नका. आता वसंत पंचमीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी आपली सर्व कामे ही उशिरा होत असतात, पण या दिवशी तसे करायचे नाही. या दिवशी आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या घराची शुद्धी करायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. तर आपण घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घरामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडावं आणि त्याचनंतर आपल्याला पूजा सेवा करायची आहे. आता या दिवशी सरस्वती मातेची पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिची पूजा करू शकता किंवा सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेलच तर माता लक्ष्मीची आपण पूजा केली तरी पण चालेल. सर्वात प्रथम या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. आता थोडंसं आपण कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. आता या कुंकवाने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे आणि शुद्ध तूप नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं केसर टाकायचं आहे.
आता केसर टाकत असताना आपण ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता आपल्या घरामध्ये जर केसर नसेल तर अशा वेळेस आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच एक साबूत लवंग त्यामध्ये टाकायचं आहे. लवंग हे कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता यानंतर आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची आहे. या दिवशी आपण अगदी मुलांसाठी नवीन वही किंवा नवीन पेन देखील खरेदी करू शकता किंवा अगदी आपल्यासाठी स्वतःसाठी खरेदी केलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर आता त्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. वहीच्या पहिल्या पेजवरती आपण कुंकवाने स्वस्तिक काढावं. या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि हे आपल्याला पूजेसाठी ठेवायचं आहे. नंतर ही वही तुम्ही जर हिशोबासाठी वापरली तर आपल्या आयुष्यामध्ये येणारी धनधान्याची कमतरता ही दूर होत असते अशी मान्यता आहे. तसेच आपली आर्थिक टंचाई देखील दूर होते. तसेच मुलांसाठी देखील तुम्ही अशा प्रकारची वही ही नक्कीच खरेदी करू शकता किंवा अगदी मुलांसाठी या दिवशी पेन खरेदी केला तरी पण चालेल. कोणतीही वस्तू खरेदी करा, पण ती वस्तू आपल्याला थोडा वेळ माता सरस्वती समोर ठेवायची आहे आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा. आणि त्यानंतर ही वही किंवा पेन मुलांना आपण वापरायला द्यायचं आहे. आता या दिवशी आपण माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. तसेच पिवळ्या रंगाची फळे देखील तुम्ही अर्पण करू शकता. तसेच पिवळ्या रंगाचे पदार्थ देखील अर्पण केले जातात. मग अगदी तुम्ही केळी अर्पण केली तरी पण चालेल. या दिवशी आपण कोणत्याही जवळपास असणाऱ्या मंदिरामध्ये केळी दान करायची आहे आणि नंतर ती मुलांमध्ये वाटून द्यायची आहे. यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जी काही अडचणी अडथळे येत असतात तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. आता आपल्याला या दिवशी मोरपिसाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता मोरपीस प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे देखील तुम्हाला मोरपीस हा बघायला मिळतो. आपल्या देशात मोरपिसाबाबत अनेक समजुती आहेत. पुराणात मोरपंख हे देवतांचे अलंकार मानले गेले आहे. विशेषतः मोराचे पंख हे भगवान श्रीकृष्णाच्या आवडत्या दागिन्यांपैकी एक असल्याने कान्हाला मोरपिसे अर्पण केले जातात. वास्तुशास्त्रातही मोरपिसांना खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार मोरपिसे घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. वास्तुदोष निवारणासोबतचा मोरपीस घरात ठेवल्याने घराची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होते. आता या दिवशी आपण मोरपिसाचा उपाय करायचा आहे. अगदी आपण 2 मोरपीस घेऊ शकता किंवा आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी वास्तुदोष आहे तिथे लावण्यासाठी देखील तुम्ही मोरपीस घेतला तरी पण चालेल. शक्यतो आपण या दिवशी 3 मोरपीस खरेदी करायचे आहे. आता 3 मोरपीस आपण घ्यायचे आहे. त्यानंतर ते आता आपल्याला माता सरस्वती समोर ठेवायचे आहे. या मोरपिसांवरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता आई हा उपाय करू शकते किंवा घरातील दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही.
तर आपण त्या 3 मोरपिसामधला एक मोरपीस आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपण ओम सरस्वती देवी नमः, ओम सरस्वती देवी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण हा मंत्र आवर्जून म्हणायचाच आहे. अगदी तुमच्या मुलांना देखील तुम्ही हा मंत्र म्हणायला लावू शकता. आता आपला मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही माता सरस्वतीला सांगायची आहे. मग मुलांना अभ्यासामध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही, मुलांबाबत ज्या काही अडचणी अडथळे आहे ते तुम्ही माता सरस्वतीला सांगायचे आहे. अगदी मुले मेहनत तर घेतात पण मेहनतीचे त्यांना पाहिजे तसे फळ मिळत नाही. आपण जो मंत्र जप केला होता त्यानंतर तो मोरपीस आपल्या हातामध्ये तसाच राहून द्यायचा आहे आणि हा मोरपीस आपल्या घरामध्ये मुले जिथे अभ्यास करतात तर त्या ठिकाणी आपण हा मोरपीस लावायचा आहे. मग ते एखाद्या टेबलजवळ अभ्यास करत असतील तर त्यांच्यासमोर मोरपीस येईल अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी मोरपीस लावायचा आहे. किंवा जर त्यांना तिथे लावणे शक्य होत नसेल, मुले जर बाहेरगावी परगावी असतील तर अशा वेळेस तुम्ही तो मोरपीस त्यांच्यासोबत ठेवायला द्यायचा आहे. मग ते वहीमध्ये ठेवू शकता किंवा अगदी पॉकेटमध्ये जरी मोरपीस ठेवला तरी पण चालेल. यामुळे मुलांवरती येणारे सर्व संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होत असते. तसेच त्यांची शिक्षणामध्ये देखील प्रगती होत असते. त्यानंतर आता आणखीन आपण देवघरामध्ये 2 मोरपीस ठेवले होते, त्यातील एक मोरपीस आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक टंचाई आहे त्याबद्दल तुम्ही माता लक्ष्मीला सांगायचं आहे आणि ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा जप होईल तेवढ्या वेळा जप आपण करायचा आहे. त्यानंतर हा मोरपीस आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आपण जिथे पण पैसा ठेवतो तिथे हा मोरपीस ठेवावा. यामुळे आपल्या आयुष्यातील आर्थिक टंचाई ही दूर होण्यास मदत होत असते. तसेच जो तिसरा मोरपीस होता तर तो तिसरा मोरपीस आपण देवघरामध्ये देखील ठेवू शकता. तसेच जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घराची वास्तू योग्य नाही किंवा कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष आहे तर ते दूर करण्यासाठी तुमच्या घराच्या आग्नेय कोपऱ्यात म्हणजे पूर्व आणि दक्षिण दिशेच्या मध्ये मोराचे पंख लावावे. याशिवाय तुम्ही घराच्या ईशान्य कोपऱ्यावर भगवान श्रीकृष्णांच्या फोटोसह मोराची पिसे लावू शकता. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.